नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आपण आज महाराष्ट्राच्या विषयावर बोलणार आहात. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. हे मंत्री पूर्ण राज्याचे असतात. मुख्यमंत्री म्हणजे राज्यावर राज्य करणारा आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाची काळजी घेणारा मंत्री म्हणजे मुख्यमंत्री. तो एका पक्षाचा नसतो, हे मुख्यमंत्र्यांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. आता मुख्यमंत्र्याचे काही आमदार खासदार ग्रामीण भागातल्या मतदारांना धमकावत निघाले आहेत. ते उघड उघड म्हणतायत की ज्या गावात भाजपाचा झेंडा नाही त्या गावामध्ये निधी देणार नाही. अजब आहे, पूर्ण अजब आहे. हे दबाव गट आणि हुकुमशाही महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तसं पाहिलं तर पूर्ण देशामध्येच हुकुमशाही चालू आहे. या देशामध्ये लोकशाही असून लोकशाहीची अंमलबजावणी केली जात नाही. फक्त शपथविधी घेताना मी शपथ घेतो की या देशाची निस्वार्थपणे सेवा करेन, राज्याचा आमदार खासदार असेल तर मी राज्याची निस्वार्थपणे सेवा करेन, कोणाविषयीही द्वेष भावना मी करणार नाही. प्रत्येक माणूस हा माझ्या राज्यातला माणूस आहे आणि त्याच्यासोबत मी निपक्षपातीपणाने काम करेन आणि सर्वांना न्याय देईन. कुठेही मी माझ्या मनात कपटी वृत्ती आणणार नाही. अशा पद्धतीची ती शिप शपथ असते. पण खरंच त्या शपथेला अनुसरून काम करतायत का मंत्री महोदय भाजपातले? असं काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षातल्या मुख्यमंत्र्यांनी कधीच म्हटलेलं पाहिलं नाही. जर आमच्या काँग्रेसचा झेंडा तुमच्या गावात नसेल तर तुम्हाला निधी देणार नाही, किंवा राष्ट्रवादीचा झेंडा नसेल तर निधी देणार नाही, किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेचा झेंडा नसेल तर आम्ही निधी देणार नाही, असं कधी म्हटलेलं या तिन्ही बी पक्षाच्या नेत्याकडून आम्ही ऐकलेलं नाही.
पण भाजपाच्या या नेत्याकडून आम्ही ऐकतोय, जर आमचा झेंडा तुमच्या गावात नसेल तर तुमच्या गावाला निधी नाही. एकतर हे सरकार रडीचा डाव करून, मशीनमध्ये घोटाळा करून एका तास दीड तासात शहात्तर लाख मतदान, त्याच दिवशी मतदाना दिवशी सहा ते सात आठ या सायंकाळच्या दरम्यान एवढं मतदान वाढलंच कसं, अशा पद्धतीचं देशामध्ये बोललं जात आहे. संसदेमध्ये राहुल गांधींनी तर उघड उघड सांगितलं की शहात्तर लाख वोटिंग कैसे हुआ, कैसा हो गया ये वोटिंग, कहां से आया वोटिंग एक घंटे में. आणि खरं आहे राहुल गांधीजींचं की मतदान वाढण्यासाठी पाच वर्ष लागतात, त्यावेळेस पाच दहा लाख मतदान वाढतंय पाच वर्षामध्ये. लोकसभेला जे मतदान झालं ते त्यानंतर येणाऱ्या विधानसभेला अवघ्या चार महिन्यामध्ये शहात्तर लाख मतदान वाढलंच कसं, असा प्रश्न पूर्ण देशाच्या समोर पडलेला आहे. आणि अशा वेगवेगळ्या प्रकारे मशीनमध्ये घोळ करून हे सरकार स्थापन झालेलं आहे. आणि त्यांच्या महायुतीतल्या लोकांना सुद्धा वाटतंय की आम्ही निवडूनच आलो कसं, कुठलं मतदान आलं हे. आणि या विषयावर आता सर्वोच्च न्यायालयाने मतदान सहा ते सात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत जे झालंय त्या मताचा मशीनमधला डाटा उडवू नका, सेफ ठेवा आणि आठ पंधरा दिवसामध्ये ते न्यायालयामध्ये सादर करा. कशा पद्धतीनं मतदान वाढलंय याची माहिती सर्वोच्च न्यायालयाने मागवली आहे. आणि अशा पद्धतीने सरकार महाराष्ट्रामध्ये आणून आम्ही इमानदारीने निवडून आलोय असं सांगतात. बरं, सांगतात ती सांगतात, आणि महाराष्ट्राच्या कर टॅक्समधून जमा झालेल्या पैशावर आम्हीच मालक आहो असं समजून बसतात.
आणि तो निधी ज्या लोकांचा कर टॅक्स जमा झाला, पूर्ण राज्यातल्या प्रत्येक गावातून कर टॅक्स तयार होतो, मिळतो, तो महाराष्ट्र सरकारच्या तिजोरी जातो आणि त्याच गावाच्या विकासासाठी निधी देत असताना म्हणायचं, जर आमचा झेंडा तुमच्या गावात नसेल, महायुतीचा भाजपाचा ने झेंडा तुमच्या गावात नसेल तर तुम्हाला निधी देणार नाही, हे बरोबर आहे का? याचा आत्मपरीक्षण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करावं आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचा विकास करावा. तो निकास विकास करता येईल का आणि मनातून तो विकास करणार का, याचं आत्मपरीक्षण करून महाराष्ट्र प्रगतीपथाकडं न्यावा, अशा पद्धतीची मागणी महाराष्ट्रातल्या सर्वच जनतेची आहे. तुम्ही प्रामाणिकपणाने निवडून आलेलो नाहीत हे अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे, देशाला माहीत आहे, पण तरीसुद्धा आता तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही सरकार आहात म्हणून तरी जनतेवर प्रेम करा, जनतेचा विकास करा आणि निस्वार्थीपणानं राज्यामध्ये कारभार करा, एवढीच आपल्याकडून अपेक्षा आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, हा व्हिडिओ सतत शेअर करा. बेल आयकॉनचं बटन दाबून खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धाराशिवकर.